कोणता माणूस किती जड आहे तेवढा उभा टाकून हाणून घ्यायची. शहाण्या माणसाला एका तासात.
बाया, कुठले आहे ते बैल? झोला. किती सांगायला?
180.
180. कामाला उभं चालते. नाव सांगा बरं तुमचं.
राम मुंडे.
राम मुंडे. नंबर एक सांगा, मोबाईल नंबर.
77200.
77200.
787.
787. कितीपर्यंत द्यायचे बैल?
देऊ 160.
बरं, 160 आल्यावर द्यायचे तुम्हाला. दोन्ही सारखेच आहेत बघ. लाल भांडे. कोणाला घ्यायचे असले तर नंबर सांगितला, फोन लावू शकता आपण.